अं, काय दादा आपलं नाव?
अमित मानकर.
आणि राहणार कुठचे?
शिवर.
अकोला, महाराष्ट्र.
हां, अकोला महाराष्ट्र शिवर.
बरं, मला सांगा तुम्हाला काय झाला होता प्रॉब्लेम हा?
त्याच्यामध्ये गॅप होता थोडासा टोकामध्ये.
म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं होतं?
डॉक्टर सांगत होतं ऑपरेशन.
बरं, काय म्हणतात?
तसं तर म्हणे एक महिना जर तुम्ही गोळ्या घेतल्या तर एका महिन्यातच ठीक होऊन जासाल म्हणे.
हां, बरं, पण ऑपरेशनचा सल्ला बी दिला होता?
दिलता, पण ते जर नाही झालं तर, पण शक्यतो नाहीतच म्हणत ते ऑपरेशन.
बरं.
पण मग त्याच्यामध्ये थोडंसं कळ निघत जाय तर मग तकलीफ जास्त होत जाय.
बरं, मग तुम्ही काय केलं फर्स्ट मग?
फर्स्टमध्ये मग काय तुम्ही काळा लेप लावला त्याले.
नाही, स याच्या पहिले कुठे गेले होते म्हणता ना तुम्ही?
याच्या अगोदर लावला होता एका ठिकाणी, पण ते काही रिझल्ट जसा पाहिजे तसा काही भेटला.
बरं. किती किती लेप लावले तुम्ही ते तिकडे?
दोन.
दोन.
हं.
बरं, मग तुम्हाला माझी खबर कशी लागली?
हे कुठे काकून दिली, आमच्या शेजारच्या काकू आहेत, त्यांनी लावलं ते तुमच्याच हां, ते जे ते जे टोटल पेशंट तुमच्याच जवळ.
त्याला अनुभव होता पहिला. बरं, आता आपण हा आज दुसरा राऊंड लावला.
हं, हं.
हं? आणि पहिल्या राऊंडमध्ये जसा तुम्हाला काय त्रास होत होता, म्हणजे आपला लेप लावायच्या पहिले काय त्रास होत होता?
क कळा जास्त होत्या.
कळा जायचा, पाय टेकू देत नव्हता का काही नाही असं?
हां हां हां. पाय तर समजा टेकाबद्दल काही हे नव्हता, पण कळा जास्त लागत समजा.
हां, कळा जास्त लागत.
हां, आणि सुजन तर असा कडक होता पाय समजा, आता थोडा नरम झाला तो.
कडक होता पाय. बरं, आता आपण एक राऊंड केला पहिला, त्यात काय जाणवलं तुम्हाला?
हं.
एक रुपया तकलीफ होती, आता
कळा कम. हां, पंच्याहत्तर पैसे आहेत समजा अजून.
कळा बंद झाल्या, पाय काही टेकवला नाही अजून.
हां. नाही, पाय नाही टेकवला.
बरं, आता आपला दुसरा राऊंड आज झाला.
हां.
ठीक आहे. तर आपल्या या पहिल्या लेपाबद्दल तर तुमचं काय क- कसं वाटलं बा तुम्हाला?
एक नंबर लेप आहे कडक. याच्या अगोदर जे लेप लावले ते लेप असे म्हणजे जसं कडक नव्हते ठेवत होते पाय समजा, हाल हालतच जात जा पाय ते लेप लावले तर.
बरं, हा. हा हा नाही आलात.
याच्यात हालत नाही आहे, म्हणजे स्ट्रेट राहत.
बरं, म्हणजे काही तुम्हाला म समाधानी वाटली की नाही काही?
सरळ स्ट्रेट राहते याच्यामध्ये पाय.
ओके.
हां.
याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता संदेश इतर लोकांना?
संदेश एवढाच आहे की चौथा लेप झाल्यानंतर मी तुम्हाला पूर्ण कन्फर्म डिटेल देतो. दहा मिनिटाची मी स्वतःच एक स्क्रिप्ट बनवून पाठवतो त्याच्यावर डायरेक्ट.
ओके ओके ओके, ठीक आहे.
हां.